Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
इंडिया टीव्ही मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शहराच्या भवितव्याचा आरसा आणि उमेदवारांचे विचार, माझं शहर माझी जबाबदारी अशा या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या बरोबर आज आहेत ज्योती अजयकुमार पाटील, ज्या तासगाव नगर परिषदेच्या थेट जनतेतून नगराध्यक्ष पदाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यातून या ठिकाणी त्या उभ्या आहेत. आपल्या बरोबर ज्योती आहेत. ताई, आपलं स्वागत आहे चॅनलमध्ये.
नमस्कार.
आज आपण नगराध्यक्ष पदासाठी थेट जनतेतून उभे आहात, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातून. नक्की ज्योती पाटील या कोण आहेत, तर त्यांची पार्श्वभूमी काय आहे हे आमच्या प्रेक्षकांना कळेल का?
नक्कीच. तर मी सौ ज्योती अजय कुमार पाटील. माझी पार्श्वभूमी सांगत असताना मला माझं बालपण आठवते. माहेरपासून सुरुवात करावीशी वाटते. अतिशय संस्कारक्षम अशा वातावरणात मी वाढलेली आहे. मळ्यात राहणारी होते. ओढा पार करून शिक्षण पूर्ण झालेलं आहे. ओढ्यातनं पोहून येऊन सुद्धा शिक्षण पूर्ण केलेलं आहे. आणि मी आज मानसशास्त्राची, म्हणजे ते करून मी मानसशास्त्राची माझी पदवी संपादन केलेली आहे. आणि आता सध्या ना मी समुपदेशनाचं काम बरेच वर्ष झालं करते. म्हणजे ज्या पद्धतीनं करता येईल त्या पद्धतीनं करते. कुठे शाळांमध्ये असो, वैयक्तिक कुणी आलं किंवा वैद्यकीय क्षेत्रात असो, कॉलेजमधल्या तरुण तरुणी असो, जिथं मला संधी मिळेल ना ती संधी मी सोडत नाही समुपदेशनाचं काम करण्याची.
तर ताईंच्या बरोबर त्यांचे पती सुद्धा आहेत, अजय कुमार पाटील सर. आपली पार्श्वभूमी काय आहे?
नमस्ते, मी अजय कुमार रामराव पाटील. माझं शिक्षण BSc agri झालेलं आहे, पण नोकरी न करता शेती हाच माझा व्यवसाय समजून मी या गावी तासगावमध्ये राहिलो. माझे व्यवसाय सुद्धा आहे. शेतीला जोड म्हणून, जोडधंदा म्हणून व्यवसाय करणं सुद्धा क्रम प्राप्त आहे, म्हणून व्यवसाय सुद्धा आहे. आपण ज्यावेळी मी तासगावमध्ये आलो त्यावेळी आदरणीय आर आर आबांच्या बरोबर त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन त्यांच्याबरोबर काम करण्यास सुरुवात केली. 2001 साली थेट नगराध्यक्षाची ज्यावेळी इलेक्शन होती त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस पक्ष अशा दोन पक्षात ही लढत होती. माझा नौका चेहरा म्हणून आर आर आबांनी मला त्यावेळी थेट नगराध्यक्ष पदासाठी 2001 ला उमेदवारी दिलेली होती. माझ्या विरुद्ध माझेच चुलते स्वर्गीय गुलाबराव काका पाटील हे उभे होते, पण त्यावेळी फक्त 70 मतांना माझा पराभव झालेला होता. पुढच्या 5 वर्षात मी जनतेसाठी, या नगरपालिकेसाठी, या गावासाठी खूप काम केलं आणि त्यानंतर 2005 साली आर आर आबांनी परत मला वॉर्डातून संधी दिली आणि मी नगरसेवक झालो.
5 वर्ष नगरसेवक असताना त्यामध्ये 1.5 वर्ष मला नगराध्यक्ष म्हणून पण काम करण्याची संधी मिळाली. नगरपालिकेत काम करण्याचा अनुभव माझ्या पाठीशी खूप आहे. ही 5 वर्ष संपल्यानंतर पुढच्या 5 वर्षामध्ये 2010 साली आबांनी परत मला स्वीकृत सदस्य म्हणून 5 वर्ष नगरसेवक केलेलं होतं. आबांचा एवढा विश्वास माझ्यावर होता, कारण आबांच्यासाठी त्यांच्या पहिल्या इलेक्शन पासून शेवटच्या इलेक्शन पासून जीवाचं रान करून आम्ही काम केलेलं होतं. त्याचबरोबर वहिनींच्यासाठी पण काम केलं होतं. आदरणीय रोहितदादांना निवडून आणण्यासाठी सुद्धा आम्ही या तासगाव शहरामध्ये खूप राबलेलो आहे. अशी ही माझी पार्श्वभूमी आहे.
तर आता आपण पाहतो की ताई सरांचे एक राजकीय प्रवास आहे, मोठा प्रवास आहे. आर आर बाबांच्या आशीर्वादाखाली किंवा त्यांच्या छायेखाली त्यांनी आयुष्याला सुरुवात केली राजकीय.
हो.
आज तुम्ही एक समुपदेशक आहात की लोकांना मोटिवेशनल असेल किंवा त्यांच्या कोणत्याही अडचणीवरती तुम्ही त्यांना एक मानसिक समाधान किंवा त्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करता.
हो हो हो.
मग आज समुपदेशक ते राजकीय जी काही भूमिका आता घेतलेली आहे त्याचं नक्की कारण काय?
हा हा हा. जेव्हा हे तासगावचं नगराध्यक्षपद महिलांसाठी खुलं झालंय ना, हे कळलं ना, तेव्हा ह्या सगळ्यापासून अलिप्त असणारी ना मी कुठेतरी एक पॉझिटिव्ह झाले. अरे वा, महिलांसाठी 5 वर्ष. आणि मग ती प्रोसिजर सुरू झाली, ते काय काय झालं त्याचा हे न करता मी कशासाठी हे पाऊल उचलले हे फक्त मी तुम्हाला सांगते. अगदी मी शेतात राहणारी आहे, मळ्यात राहणारी आहे, तळगाळ पण मला माहिती आहे आणि म्हणजे वरचं पण मला माहिती आहे.
बरोबर.
कारण कसं आहे ना की मी लहानपणापासून मला वाचनाची प्रचंड आवड होती, खूप वाचायचे मी, जे मिळेल ते वाचायचे, काय वाचते कळत नव्हतं तेव्हापासून मी जे मिळेल ते वाचत राहायचे. आणि या वाचनातूनच माझे विचार समृद्ध होत गेले कुठंतरी. आणि त्याच्यानंतर मग मानसशास्त्राची पदवी मिळाल्यानंतर मी प्रत्येकाशी जे मला जिथं कोण माझ्या येईल ना इकडं त्याच्याशी मी जीवाच्या म्हणजे तळमळीनं बोलत राहिले. त्याच्यामुळं मग कुठंतरी ह्याला एक मूर्त स्वरूप मोठ्या प्रमाणात मिळेल. आपल्याला नुसतंच आपण आजपर्यंत लिहायचं, वहीत बंदिस्त करून ठेवायचे का आपले विचार आपल्या पुरतेच का मर्यादित ठेवायचे, सगळ्या समाजाला त्याचा मोठ्या प्रमाणात उपयोग व्हावा म्हणून मी हे पाऊल उचललंय. आणि शेवटपर्यंत मी त्यासाठीच ठाम आहे की काहीतरी एक चांगला विचार या राजकीय क्षेत्रात यावा, ह्या तासगावच्या सगळ्या जनतेसाठी काहीतरी एक तासगावची जनता एका चांगल्या विचारानं भारली जावी. आज महिलांसाठी खुला आहे, महिलांमध्ये प्रचंड ताकद असते, पण ती कुठेतरी उदासीनता किंवा कुठेतरी दबली गेलेली आहे. जर एखाद्या चांगल्या विचारानं त्यांना जर प्रेरित केलं ना तर तासगावचं सोन्यात रूपांतर व्हायला वेळ लागणार नाही. आणि आज घड्याळासारखे चिन्ह आपल्याकडे आहे. आदरणीय अजितदादा अर्थमंत्री आहेत. आपण मोठ्या प्रमाणावर काहीतरी सोयी सुविधा उपलब्ध करण्यासाठी, ह्या महिलांना उद्योग काहीतरी देण्यासाठी त्यांच्या हाताला त्यांना काय पाहिजे, हाताला काहीतरी काम पाहिजे, त्या दुसरं काही नाहीत मागत. आज ज्या गोरगरीब महिला आहेत ना, हा,
आता आपण पाहतोय की तासगाव शहर ह्या नगराध्यक्षपद म्हणजे पूर्ण शहरासाठी असतं.
हो हो,
आज गेली 3 वर्षापासून म्हणजे मागचे काही 3 वर्ष प्रशासक होते, निवडणूक नसल्यामुळे प्रशासकाचं पूर्ण त्यांच्या आधिपत्याखाली सर्व कामकाज चालत होतं.
हम्म हम्म हा हा हम्म हो हो
आज तासगाव शहरामध्ये अशा काही गोष्टी आहेत, काही कामं आहेत का जी उणीव आहे लोकांना, म्हणजे ते सुरू झालंय किंवा बंद पडलंय की अशा परिस्थितीत आहे, मग अशा वेळी तुम्हाला काय वाटतं की शहरामध्ये कोणत्या अडचणी, प्राथमिक गरजा कोणत्या बाकी आहेत?
हम्म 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 हा हा. मी तासगावमधून जेव्हा जाते येते ना, तेव्हा माझ्या नजरेला जे आजूबाजूला दिसतं ना ते मी तुम्हाला सांगेन एक दोन गोष्टी. हे समोरच कस्तुरबा प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, त्याची इमारत इतकी प्रचंड देखणी इमारत आहे ती, आणि ती बघितल्यावर आम्हाला इतकं छान वाटलं ना की अरे वा, किती सुंदर इमारत तयार झाली आहे की आपल्या आरोग्यासाठी कुणीतरी ही एवढं छान सुसज्ज उभा केलंय. पण कधी चालू होणार, कधी चालू होणार, कधी चालू होणार, कधी चालू होणार, बस मी काय बोलू शकत नाही.
आज हा सांगा.
आणखीन एक मला सांगायचंय प्लीज की आमचा मळा आहे, रोडा जो आपला वाहतोय तिथं त्याच्या पलीकडे आमचा मळा आहे. एकेकाळी मी जेव्हा इथं माहेरवाशींची सासरवाशीन झाले तेव्हा पहिल्यांदा तो ओढा एवढा सुंदर आणि झुळझुळ वाहणारा होता, एवढं सुंदर वातावरण होतं तिथं. आणि आज जो कापूर ओढा आपण बघतोय कचऱ्याचा महापूर लोटलाय, तर तिथं काहीतरी नक्की केलं जाईल आणि हे आरोग्य केंद्र आहे. आणि मला असं म्हणजे पुढचे जे आहेत माझे एम्स ते मी पहिलं ठरवले की मुलं, शिक्षण. आज जर भावी पिढी समृद्ध व्हायची असेल, महिलांना मुलींना कुठेतरी सक्षम करायचं असेल ना, तर पहिलं काम ते करायचंय मला.
आता आपण पाहिलं की स्वच्छता, आरोग्य ह्याच्यावर तुम्ही भर देत आहे, परंतु आता जर तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून जर तुम्हाला जनतेनं संधी दिली तर तुमचा अजेंडा काय असेल, तुमचं कार्यपद्धती काय असेल, ते जनतेला समजेल का?
हम्म हम्म हा हम्म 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 हा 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 हो, नक्कीच. मी पहिल्यापासूनच सांगते की जे काय करेन ते मनापासून करेन आणि तिथं जाऊन मी सगळ्याचा अभ्यास करेन, काय आहे प्रोसिजर, कशी आहे प्रोसिजर, नक्की त्याचा अभ्यास करेन आणि त्या पद्धतीनं मी अगदी पारदर्शी कारभार करेन, जनतेच्या साक्षीनं कारभार करेन.
आता आज आपण पाहतोय की तासगाव नगर परिषदेमध्ये अनेक वर्ष म्हणजे प्रशासक झाला, आता तुम्ही नगराध्यक्ष पदासाठी उभे आहात, तुमचं एम चांगला आहे, भविष्यामध्ये परिवर्तन करण्याची आपल्याकडे धमक आहे, तर मग तासगावच्या सर्व मतदार बंधू आणि भगिनींना तुम्ही आव्हान काय कराल शेवटी?
हम्म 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 हा हम्म हम्म नक्कीच. मी असं आवाहन करेन आज पूर्ण तासगावकरांना की चांगलं काहीतरी घडतंय, बघा, विचार करा. आपलं झालं हो, आपलं पोरं बाळ, आपल्या पोरीबाळी आज आहेत का रस्त्यावर सुरक्षित? आपली पोरं आज कुठल्या विळख्यात अडकतायत?
थोडा विचार करूया, त्यांच्यासाठी थोडा विचार करूया, त्यांना काहीतरी चांगलं द्यायची. आपली एका गृहिणीची काय धडपड असते लहानपणापासून, माझं मूल छान व्हावं, माझी मुलगी सुंदरतेनं नटावी. तर ही संधी आता आली आहे, आता ही संधी सोडू नका. त्या विचाराला उचलून धरा आणि घड्याळाला मतदान करा असं मी तुम्हाला आवाहन करते. आणि तुम्ही आज हा लढा माझा एकटीचा नाहीये, तुमच्या प्रत्येकीचा आहे. आणि ही प्रत्येकीनं तुम्ही तिथपर्यंत आपण पोहोचूया. तिथं पोहोचला तर आपल्याला फार मोठ्या प्रमाणावर ह्या तासगावसाठी, त्याच्या उन्नतीसाठी भरपूर प्रयत्न करायचे, तर आपण साऱ्यांनी मिळून ते प्रयत्न करायचे.
सर, आपलं जे राजकीय कारकीर्द अतिशय छानपैकी राहिलेले आहे, लोकांची कामं तुम्ही केले. तुम्ही तुमच्या मतदारांना, जे तुम्हाला निवडून ज्यांनी दिलेलं, त्या मतदारांना तुम्ही मॅडमसाठी काय आव्हान करा?
खरं तर ह्या तासगाव शहरामध्ये अगदी सुशिक्षित जनता आहे, जाणती नेता, जाणती जनता आहे. या लोकांना फार काही अपेक्षा नाही मतदारांच्या. स्वच्छ पाणी पाहिजे, स्वच्छता पाहिजे, 24 पाण्याची कमतरता नसली पाहिजे, रस्ते खुले पाहिजेत, रहदारी व्यवस्थित चालली पाहिजे, कुठेही ट्रॅफिक जामचा प्रॉब्लेम होऊ नये. या ट्रॅफिक जाममुळे तासगाव शहरामध्ये जनता खूप त्रस्त आहे. बायपासचा जो RR आबांनी बायपास जो शहराभोवती काढलेला होता त्याचं काम ठप्प आहे. आता ते का ठप्प आहे त्या सगळ्या जनतेला माहित आहे. तर त्यातून मार्ग काढून ह्या तासगाव शहरासाठी ड्रेनेजची योजना असू दे, जी जवळजवळ 46 कोटी रुपये घालून केलेली आहे, पण ती पण ठप्प आहे. त्या योजनेला मूर्त रूप देऊन आपल्या शहरातलं जे सांडपाणी आहे त्याच्यावर प्रोसिजर करून ते शेतीसाठी वापरण्यासाठी प्रयत्न केले जातील आणि त्याच्यामुळं आपला असणारा जो कापूर रोड आहे तो सुद्धा छान स्वच्छ पाण्यानं वाहत राहील. आरोग्याच्या दृष्टीनं तासगाव शहरासाठी त्याचा फार मोठा उपयोग होणार आहे. तसंच तासगाव शहरामध्ये बेदाण्याची प्रचंड मोठी व्यापारपेठ आहे. पूर्ण जगामध्ये तासगाव शहरातून बेदाणा जात असतो आणि त्याच्यासाठी RR आबांनी एक मोठी मार्केट कमिटीची संकल्पना राबवलेली होती, पण ते काम सुद्धा गेल्या 10 वर्षात पूर्ण बंद पडलेलं आहे. त्या कामाला नगरपालिकेच्या माध्यमातून मी चालना देऊ शकत नाही, परंतु वरती अजितदादा अर्थमंत्री असल्यामुळं अर्थमंत्र्यांचा सपोर्ट घेऊन, आमच्या दादांचा सपोर्ट घेऊन आपण ह्या शहरामध्ये ते होणारं मार्केट पूर्णत्वास नेऊ आणि शेतकऱ्यांसाठी त्याचा फायदा होणार आहे, व्यापाऱ्यांसाठी फायदा होणार आहे, जनतेसाठी त्याचा फायदा होणार आहे. या ज्या मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत या गोष्टी अजितदादांचा आशीर्वाद असल्याशिवाय पूर्ण होणार नाहीत. आणि अजितदादा स्वतः त्यांच्या हातात अर्थमंत्री असल्यामुळं सगळ्या चाव्या, पैसे देण्याच्या चाव्या त्यांच्या हातात आहेत आणि या नगरपालिकेला त्यांच्या माध्यमातून आपण भरपूर फंड आणू शकतो आणि या तासगाव शहराचा कायापालट आपण जरूर करू शकतो.
जे काय आम्ही दोघं एकमेकांच्या हातात हात घालून जे ठामपणे उभे आहे ना, असं म्हणतात की एका यशस्वी पुरुषाच्या पाठीमागे एका समर्थ स्त्रीचा हात असतो, पण एखादी स्त्री ना एखाद्या पुरुषाला तेव्हाच हात देते जेव्हा तो तिचं स्वतंत्र अस्तित्व सन्मानाने तिला बहाल करतो, तिचा मनमोकळा श्वास जपतो. आणि म्हणूनच आज इथं आम्ही ठाम उभे आहे. आणि मला तासगावकरांना परत एकदा आवाहन करायचंय की देवी सरस्वती आणि लक्ष्मी दोन्ही हातात हात घालून तुमच्या उन्नतीसाठी, तुमच्या सर्वांगीण विकासासाठी सज्ज झाले आहेत. आता तुम्हालाही तेवढ्याच ताकदीनं सज्ज व्हायचंय. धन्यवाद.
तर आपण पाहिलं, आपल्या बरोबर होत्या तासगाव नगर परिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठी ज्यांनी उमेदवारी दाखल केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातून, त्यांनी आपल्या पूर्ण आयुष्याचा लेखाजोखा आणि भविष्यामध्ये या तासगाव शहरासाठी काय करणार आहे त्यांचे मिस्टर अजित कुमार यांनी पण आपल्याला सांगितलेलं आहे की शहरामध्ये असणारी आर्थिक बाजू असेल, आरोग्य असेल, स्वच्छता असेल आणि गावातील ज्या काय रस्त्याचे काय प्रॉब्लेम्स असतील, मग ट्रॅफिक असेल किंवा काय, अशा सर्वच गोष्टीवरती ते काम करणार आहेत. भविष्यामध्ये मतदारांच्या मध्ये इकॉनॉमिकल सिस्टम कशी राबेल, प्रत्येकाच्या हाताला काम कसं मिळेल आणि भविष्यामध्ये या शहरातील महिलांना एक चांगलं नेतृत्व कसं मिळेल याचा प्रयत्न आज ज्योतिताईंच्या वतीने केला जाणार आहे असं त्यांनी सर्वांना आव्हान केलेलं आहे. ताई, या माझं शहर माझी जबाबदारी या कार्यक्रमात आपण चॅनलला वेळ दिला. आज आपण पाहतोय की अतिशय धावता आयुष्य चाललेलं आहे, मतदान चाललेलं आहे, इलेक्शनचा काळ आहे, तरी सुद्धा वेळात वेळ काढून आपण चॅनलला वेळ दिला त्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद.